सर्व धर्मान परित्याज्य मामेकम शरण. आता विचार करा, करोडो पैसे जरी कोणाला दिले, कोणी कोणा धर्म सोडतो का?
नाही.
मी तुम्हाला आता अठरा लाखाची इनोवा गाडी देतो तुमच्या नावावर करून, कोण मुसलमान होतो करा वरा. मग साधा त्याग आहे माझा, जाऊ द्या. दुसरी गोष्ट, या हिंदू धर्मासाठी आई सोडली, बाप सोडला, बहीण सोडली, नाते गोते सगळी जात पात. कोणता मुसलमान मला चांगलं म्हणत असेल सांगा ना मला पाहून तुमच्यासाठी.
कोणी म्हणणार नाही.
किती शिव्या खावा लागतात मला तुमच्यासाठी सांगा. ज्याच्या तोंडामध्ये मारो ठोको इसको काटो इसको जलाओ, हिंदू धर्मासाठी. आणि तिसरी गोष्ट महाराज, अखंड ब्रह्मचारी राहिलो. असा धर्माचा त्याग होता. पुढं लोकांनी सांगितलं लग्न करायचं असेल तर कीर्तन करणं सोडून द्यावं लागेल, माळ फुकून द्यावं लागेल, पण माझ्या पांडुरंगासाठी, माझ्या हिंदू धर्मासाठी देह या हिंदू धर्माला अर्पण केला महाराज. पण मी ती गोष्ट जीवनामध्ये कधीही स्वीकार केला नाही.
ग्रा
हो. आहे कोणी कीर्तनकाराचा त्याग? हे मोठे बांधते, लोकांना लुबाडते, पावते घेऊन दिंड्या काढते, यांचा त्याग आहे का? त्याग नाही, उपाधी कल्पना करा. उपाधी वेगळं, तुम्ही निर्विकार, काहीच संसार तुम्हाला नाही. कल्पना करा. त्याच्या पुढची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, अरे हिंदू धर्म, अहो धर्म एकच आहे. हो, धर्म म्हणजे मानवता. कोण बुद्ध, कोण हिंदू, कोण मुसलमान, हे काय गोंधळ लावला तुम्ही? धर्म खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पा. खरा तो धर्म आहे, माणसाचा धर्म कोण? नीती, दया, क्षमा, शांती, हा माणसाचा धर्म लक्षात ठेवा. अरे माणसापेक्षा कुत्र्याने कुत्र्याचा धर्म सांभाळला. बघा, औरंगाबाद जिल्हा असो की बीड जिल्हा असो, कोणत्याही कुत्र्यानं चुकून दारू पिली नाही. का तुमच्याकडे कुत्रे पितात दारू? का म्हणून पित नाही कुत्र दारू? कुत्र दारू पित नाही, कुत्र बिडी वडीत नाही, कुत्र सिगरेट वडीत नाही, कुत्र राजकारणामध्ये फॉर्म भरीत नाही, कुत्र खडी खात नाही, डांबर खात नाही, रोड खात नाही, झोपडपट्टी खात नाही, कडबा खात नाही. कुत्र किती इमानदारी कुत्रे सांगा बरं. कोण्या शाळेमध्ये कोर्स दिला तुम्ही त्या कुत्र्यानं? पण मनुष्य, माणूस आणि कुत्र फक्त दोन गोष्टीमुळे मनुष्य त्याला किंमत आहे. माणसा पशुपेक्षा माणसाला दोनच गोष्टी शिल्लक आहे, त्या कोणत्या सांगा बरं? एक बुद्धी आणि दुसरी वाणी. फक्त बोलता येतं. पण मनुष्य जन्म भगवंतानी दिला तो कशासाठी दिला? हो, आणि आयुष्यभर तरी परमार्थ केला काही किंमत नाही, पण अंतकाळी भगवंताचं स्मरण मुखामध्ये येणं, देवाचं नाम मुखामध्ये येणं, या मागच्या जन्माची पुण्य. देवा मला काहीच नको देवा, काय माझ्या मुखामध्ये दे. पहिल्या चरणामध्ये
अंतकाळी देवा
बेसुरी झालं तुम्हाला हार्ट अटॅक येतो बरं का. पेटीचं सूर द्या.
स्वर द्या ना हो.
उडाला उडाला टाळी वाजवा सगळे करा. पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव. उडाला उडाला. उडाला. माणसाच्या मागे तीन दुःख लक्षात ठेवा. माणसाच्या मागे तीन दुःख आहे. ते तीन दुःख कोणते? पहिलं दुःख जन्म मरणाचं, दुसरं दुःख महाराज पापाचं, आणि तिसरं दुःख जे आहे ते दारिद्र्याचं. काय म्हटलं मी? पहिलं दुःख आहे महाराज जन्म मरणाचं, दुसरं दुःख आहे दारिद्र्याचं, आणि तिसरं दुःख आहे पापाचं. कल्पना करा, अरे दारिद्र्याच्या दुःखापेक्षा पापाचं दुःख भयान आहे. पापाचं दुःखापेक्षा जन्म मरणाचं दुःख हे त्याच्यापेक्षाही जास्त आहे. हो, दारिद्र्य जर घालवलं एका कल्पाचं दुःख, दारिद्र्य महाराज गेलं, एका कल्पाचं दुःख दूर होईल. पाप जर गेलं दोन कल्पाचं दुःख दूर होईल, पण जन्म मरणाचं दुःख जर गेलं पुन्हा दुःखाचा संबंध राहणार नाही. विठाला विठाला. म्हणून सगळ्याच चांगलं होईल असा विचार करा. अरे बुरा मत किसी को कहो, अरे खुद बुरा हो जाएगा. ही माटी का पुतला एक ना एक दिन माटी में मिल जाएगा. वाईट कोणाचं सुचू नका. एक, एक गोष्ट सांगतो मी तुमच्या पुढं, नका दान करू, नका धर्म करू, पण दुसऱ्याचं चांगलं व्हावं असं तरी मनामध्ये विचार करा. खरं सांगा पेटी मास्तर, तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी, तुमचं चांगलं व्हावं असं तुमच्या शेजाऱ्याला वाटतं का?
नाही,
खाली बसताना म्हणलं जोरात बोला, तुमचं चांगलं व्हावं असं तुमच्या शेजाऱ्याला तुमचं बरं असं वाटतं का?
कधीच नाही.
बरोबर आहे. तुमचं चांगलं व्हावं असं तुमच्या शेजाऱ्याला वाटत नाही, शंभर टक्के खरं आहे हो. पण तुमच्या शेजाऱ्याचं चांगलं व्हावं असं तुम्हाला वाटतं का?
ओके.
अरे तुमच्या शेजाऱ्याला चांगलं व्हावं असं जर तुम्हाला वाटत नाही तर तुमच्या शेजाऱ्याला तुमचं चांगलं व्हावं कसं वाटत? बरं जाऊ द्या, मारुतीच्या मंदिरामध्ये नुसतं तुम्ही जा, काही नका देवाला काही नका देऊ, पण एवढं नुसतं एवढं म्हणा, देवा माझ्या शेजाऱ्याचं चांगलं होऊ दे, देवा माझ्या शेजाऱ्याचा कापूस चांगला होऊ दे, देवा माझ्या शेजाऱ्याच्या मुलाला नोकरी लागू दे, असं म्हणायला काय हरकत आहे का? बरं याला काही पैसे लागतात का? अरे पण नुसतं असं तरी म्हणाला रे, पण एवढं पण माणूस बनत नाही.
नाही. चाल म्हणे.
फुकट म्हणायला काय हरकत आहे का? नुसतं देवाला म्हणा, तुम्ही नुसतं म्हणा, पैसे नका देऊ, देवा कल्याण कर. पण एवढा मनुष्य स्वार्थी आहे की दुसऱ्याचं सुख याला देखल्या जात नाही. म्हणून ही फक्त जात संताची, ऐशी कनवळ्याची जाती, है की नाही? काय सांगू आता संताचे उपकार. अरे ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज एवढे भयानक संत आहे. कोणत्याही धर्माच्या माणसानं तुकोबाराचं नाव घेतलं, लोक त्याचे पाय पडतात.